नमस्ते, मी आर्किटेक्ट स्वराली सगरे. सो आम्ही इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ आर्किटेक्ट्स आणि यशोदा कॉलेज ऑफ आर्किटेक्चर असा एक पराक्रम राबवलेला आहे वर्ल्ड हेरिटेज वीक ह्या अ, कार्यक्रमानिमित्त. सो ह्या कार्यक्रमामध्ये अ, हा जो कार्यक्रम आहे हा युनेस्को थ्रू जाहीर केलेला हा आठवडा असतो. हा पहिल्यांदा आपण यावर्षी साताऱ्यात राबवतो आहे. सो काल आप अ, परवाच आपण ह्या कार्यक्रमाची सुरुवात केली विथ अ लेक्चर सिरीज आणि त्याच्यानंतर आपण ह्या पूर्ण साताऱ्यामध्ये लोकांपर्यंत अशा प्रकारे पोचवायचं आहे की हेरिटेज, कल्चर जे आपल्या सातारा सिटीचं आहे हे लोकांपर्यंत पोचवून त्याचं महत्त्व लोकांपर्यंत न्यायचं आहे. तर त्याच्यासाठी आपल्याला अ, आज मदत करतायत अ, महादरे इकोलॉजिकल रिसर्च इन्स्टिट्यूटचे founder mister Sunil Bhoite sir. So त्यांनी आज एक कार्यक्रम आपल्या स्टुडंटसाठी ठेवलेला आहे, ज्यामध्ये ते अ, इथल्या इकोलॉजिकल सिस्ट जी इकोसिस्टम आहे ह्याची ती माहिती देणार आहेत आणि नॅचरल हेरिटेजबद्दल अ, आपण यंग जनरेशन्सपर्यंत पोचणार आहोत. सिमिलरली या पूर्ण आठवड्यामध्ये आपण we have curated well curated sessions on a daily basis where we explore different built built heritage as well as natural heritage. तुम्हाला काही ॲड करायचं याच्यामध्ये?